Vasai विरारमध्येही सकाळपासूनच पावसानं जोर धरलेला आहे. शहरातील सखल भाग जलमय झाल्याचं पाहायला मिळतंय. शहरी भागासह ग्रामीण भागातही जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. पाऊस असाच दमदार बरसत राहिला तर जनजीवन विस्कळीत होण्याची भीती आहे. विरार पूर्वेच्या फुलपाडा परिसरातही पाणी साचलेलं आहे आणि इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रथमेश तावडे यांनी.
वसई विरार शहरात सकाळपासून धुवाधार पाऊस पडतोय, त्यामुळे शहरी भागासह ग्रामीण भागामध्ये पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. मी सध्याची ही दृश्य दाखवतोय. हा विरार पूर्वेचा फुलपाडा जीवदानी रोड जोडणारा रस्ता आहे आणि यावरती आपण पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. खरं तर वसई विरार नालासोपाऱ्यातले ते सखल भाग आहेत, विभा कॉलेज असेल, तुईन जाचोळे परिसर असेल, या संपूर्ण परिसरामध्ये अशाच पद्धतीनं जलभराव झालेला आहे. रस्त्यावरती खड्डे पडल्यामुळे ते अंदाज येत नाही आणि अपघाताचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. काही नागरिक आहेत, महिला, त्यांच्याशी बोलूया आपण. मला सांगा, सकाळपासून जो पाऊस पडतोय, काय?
खूप बिकट परिस्थिती आहे सर इथे, कारण इतके दरवर्षी पाणी असंच साचतं आणि याचा आम्हाला खूप त्रास होतो. म्हणजे अगदी पाणी इतकं साचतं की आम्हाला चालताना किंवा माझी स्वतःची बाईक माझी स्किड झालेली आहे इथे. त्यामुळे दरवर्षी पाणी साचतं आणि याचं काहीही आम्हाला अजूनपर्यंत सोल्युशन कोणी काढलेलं नाहीये.
पालिका काही उपाययोजना करते का इथे?
अजिबात नाही सर, कारण काहीच आम्हाला त्याचा फायदा झालेलाच नाही अजूनपर्यंत. म्हणजे दरवर्षी ते खड्डे बुजवायचं काम करतात, पण पुन्हा नव्याने ते परत आहे तो त्रास आहेच.
नक्कीच जी परिस्थिती आहे तशीच पाहायला मिळते. अजून काही आहेत, मला सांगा, इथे कधीपासून तुम्ही येता आणि काय परिस्थिती असते?
हे दरवर्षी हेच प्रॉब्लेम आहे. 3 वर्ष झालेले आहेत मला ह्या रस्त्याची हीच अवस्था आहे.
नक्कीच या स्पॉट वरती आपण पाहिलं तर दरवर्षी पावसाळ्यात पाणी भरत असतं आणि खड्डे पडत असतात. पालिका दुरुस्ती करते तरीही हे खड्डे कायम असलेले पाहायला मिळत.
Zee 24 taas.